नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर धनराज नवत्रे, Dr Physio pandharpur या पेजमध्ये आपलं परत स्वागत आहे. आपण जे लास्ट टाईमला पाहिलं होतं ते मानदुखी आणि मानदुखीचे कारणं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खांदेदुखी आणि खांदेदुखीचे कारणं जे काय आहेत त्या व्हिडिओमध्ये आपण बघून घेऊ. आता खांदेदुखीचे कारण बघायचं झालं तर पहिलं खांदेदुखीचं मूळ कारण आहे इम्प्रॉपर पोश्चर किंवा पोश्चर करेक्शन नसेल तर खांदेदुखी होतं. दुसरं कारण, मेन कारण जे राहतं ते एखादी शोल्डर इंजुरी. शोल्डर इंजुरी म्हणजे काय राहतं, एखादी वजनाची वस्तू उचलली किंवा <clears throat> उचलून वरती ठेवली ते कारण राहू शकतं. आणि तिसरं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे जे दैनंदिन जीवनामध्ये सगळ्यात जास्त लोकांमध्ये येतं ते म्हणजे फ्रोझन शोल्डर. टिपिकली पेशंट जेव्हा आपल्याकडे हॉस्पिटलला येतात किंवा ओपीडीला येतात तेव्हा ते जनरली सांगतात की फ्रोझन झालं आहे शोल्डर किंवा दुखत आहे, खांदा दुखत आहे किंवा खांद्याची हालचाल होत नाही, हात वरती जात नाही, या कारणास्तव आपल्याकडे पेशंट येत असतात. तर त्याची ट्रीटमेंट आपण कशी करू शकतो फिजिओथेरपीच्या माध्यमातून हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघून घेऊ. आता आपण फ्रोझन शोल्डर कंडिशन बघू. फ्रोझन शोल्डर आपण आता समजून घेऊ की उजव्या हाताला फ्रोझन शोल्डर आहे. जर असा पेशंट आपल्याकडे आला तर पेशंटला पहिल्यांदा सरळ झोपून घ्यायचा, हाताची मूठ झाकायला सांगायचं आणि पहिला व्यायाम पूर्ण हात कानाच्या जवळून खाली जाऊ दे आणि तसाच पूर्ण खाली येऊ दे. घे वरती, एक, खाली, परत चौकाश वरती, खाली, कानाच्या पूर्ण जवळून घ्यायचा. हा पहिला व्यायाम झाला. दुसरा व्यायाम पूर्ण हात बाहेर, पूर्ण आत. हा व्यायाम करताना शक्यतो मानेखाली उशी घ्यायची नाही. तीन व्यायाम झाला, दुसरा व्यायाम झाला. तिसरा हात पूर्ण मोडकून सरळ 90-90 अंशामध्ये ठेवायचा. एकदा हात खालती, एकदा वरती. एक, दोन. त्यानंतर चौथा व्यायाम, दोन्ही तुझ्या हातात हात घालून घे, मुझा, हात पूर्ण खाली. आता खाली घेऊन थोडंसं हाताला थोडंसं जग द्यायचं. 1, 2, 3, 4, 5, 6, 8, 9, 10. ह्याला आपण ऑसिलेशन्स म्हणू शकतो. परत खालती, परत वरती घे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता हे जे सगळे व्यायाम शिकवले ते प्रत्येक व्यायाम कमीत कमी 15 ते 20 वेळा दिवसातून 2 ते 3 वेळा करावे लागतील. सिक्वेन्स मागे पुढे चालला असं नाही की पहिला हात झाला पाहिजे, कोणता व्यायाम कधी करू शकतो. आता दुसरा व्यायाम बघताना पेशंटच्या डोक्याखाली उशी द्यायची, पेशंटला एका अंगावर झोपायला सांगायचं. एका अंगावर झोप. आता जेवढा हाताची मूठ झाकून घे आणि जेवढा हात तुला वरती घेता येईल तेवढा घे. एक, घे वरती, दोन, घे वरती, तीन. प्रत्येक व्यायामाचा रिपिटेशन 15 ते 20 वेळा, दिवसातून 2 ते 3 वेळा. ठीक आहे. पुढचा प्रकार चालू करताना उशी काढून द्यायची, पोटावरती झोप पालता, आता झोपून जा.
तुझे दोन्ही हात पाठीमागे घे. आता तू थोडंसं इकडे सरक माझ्याकडे. हाताची मूठ झाक आणि सावकाश हात खांद्यातून वरती उचल आणि खाली ठेव. उचल, एक, उचल. ह्याचं रिपिटेशन करताना कमीत कमी 15 ते 20 वेळा, दिवसातून 2 ते 3 वेळा. आता पुढचा व्यायाम जे असतो आपण काठीच्या मदतीने करू शकतो, त्याला आपण वॉन्ड एक्सरसाइज असं म्हणू शकतो. आता ह्याच्यामध्ये करताना वॉन्ड एक्सरसाइजमध्ये आपण झोपून पण करू शकतो, उठून बसून पण करू शकतो, उभा राहून पण करू शकतो. त्यातला पहिला प्रकार हा आपण झोपून बघू. झोपून करताना पण आपण डोक्याखाली उशी द्यायची नाही. आता पहिला एक्सरसाइज पेशंटला सांगायचं की तुझे दोन्ही हात काठीवरती ठेव, काठी पकडशील. काठी पकडताना मग शक्यतो त्याच्या दोन्ही हातांमध्ये एक मुठीचं अंतर हवं आहे. हात जवळ घेशील थोडेसे, हां. आणि खाली काठी तुला अशी घ्यायची आहे, घेताना तुझ्या दंडाचा भाग पूर्ण कानाच्या जवळून जाऊ दे. पूर्ण खाली घे, जेवढं जमेल तुला तेवढं पूर्ण टेकवशील खाली आणि पूर्ण परत खाली घेशील. ओके, हां, घे वरती, हां, घे पूर्ण खाली, कानाच्या जवळून घे पूर्ण. ओके, ठीक आहे. व्यायामाचा दुसरा प्रकार जो आपण माझी वॉन्ड एक्सरसाइज केला, तर आपण पोटावर पाठीवर झोपून केला. आता पोटावरती पालथं झोपून पेशंटला सांगायचा, काठी दोन्ही हातात पकड तुझ्या, हां, पलीकडच्या हातात पकडशील, हां, मान सरळ ठेवशील, मान सरळ ठेव, मान सरळ, हां, आणि सावकाश हात वरती उचल. एक, उचल, 2, 3, 4, 5. ओके. आता पुढचा वॉन्ड एक्सरसाइजचा प्रकार म्हणजे पेशंटला आपण बसून पण करू शकतो. त्यासाठी काय करायचं, पेशंटच्या हातात परत सेम काठी द्यायची, दोन्ही हात जवळ पकडायला लावायचे, पोटाच्या जवळ पकडशील आणि डाव्या हाताने थोडंसं उजव्या हाताला पुश कर बाहेरच्या साईडला, बरोबर. एक, जेवढं तुम्हाला स्ट्रेच देता येईल तेवढं देत राहा बाहेर. 2, ओके, ढकल बाहेर पूर्ण. हाही झालं बाहेरच्या साईडला. तुझ्या डाव्या हाताच्या मदतीने तू उजवा हात बाहेर घेतला. आता तू परत हात आतल्या साईडला पण घेऊ शकतो, बरोबर. तुझ्या डाव्या हाताने थोडंसं खेच उजव्या हाताला. ठीक आहे. आता पुढचा प्रकार करताना वॉन्ड एक्सरसाइजचा पेशंटला उभा करायचा भिंतीच्या साईडला, मागे उभा असेल, तुझी पूर्ण टाच पाठीमागे टेकव भिंतीला, तुझी सीट पूर्ण पाठीमागे टेकव आणि सावकाश डोकं पाठीमागे टेकवायचं. ओके, तुझा हातात काठी पकडशील सरळ, जवळ घे थोडेसे हात, हां, कोपरे सरळ हाताचे आणि सावकाश हात वरती उचल, घे वरती, कानाच्या जवळून जाऊ दे पूर्ण. एक, पूर्ण तसंच खाली घे सावकाश, डोकं तुझं हलवू नकोस, डोकं पाठीमागे टेकव. 2, घे वरती, ठीक. पुढचा प्रकार करताना आपण पकडला की उजव्या हाताला फ्रोझन शोल्डर आहे, तर पेशंटला काय करायचं, उजवा हात काठीवरती ठेवायला सांगायचा, डावा हात त्या काठीमध्ये, त्या काठीला पकड व्यवस्थित. हां, आता तुझ्या डाव्या हाताने उजवा हात सावकाश सावकाश वरती ढकल आणि कानाच्या जवळून हात पूर्ण वरती जाऊ दे. एक, बरोबर, ओके. घे वरती, घे पूर्ण वरती. डाव्या हाताच्या मदतीने उजवा हात सावकाश सावकाश वरती घे, घे. प्रत्येक व्यायामाचा प्रकार कमीत कमी 15 ते 20 वेळा, दिवसातून 2 ते 3 वेळा. हा पहिला प्रकार झाला. दुसरा, हात असा घे, मान समोर तुझी, मान समोर, शरीराच्या सरळ रेषेत वरती असा हात ढकलून दे वरती. एक, बरोबर, घे वरती. दोन, ढकल मान समोर वरती. तीन. आता शेवटचा आणि पुढचा प्रकार, काठी अशी पकडशील, हा बरोबर, हात फिरून घ्यायचा, तुझा हात फक्त या काठीवरती रेस्ट करायचा, मान समोर, आणि सावकाश डाव्या हाताने तुझा उजवा हात पाठीमागे ढकल. ढकलताना फक्त तुझ्या शरीराच्या जवळून हात पाठीमागे जाऊ दे, मान समोर. दोन. तुला जेवढा स्ट्रेच करता येईल तेवढा हात मागे स्ट्रेच कर. ओके ओके. आता आपण पुढचे एक्सरसाइज करणार ते म्हणजे पेंडुलर एक्सरसाइज. पेंडुलर एक्सरसाइज किंवा त्याला कॉडमन एक्सरसाइज म्हणतो. त्याच्यामध्ये जनरली काय राहतं, पेशंटला आपण हातामध्ये वजन देतो. आता ह्याला आपण वेट कप्स म्हणतो. आता हे बेसिकली काय राहतं, हे वजन राहतं. आता हे जे आहे हे अर्धा केजीचं वेट आहे, 0.5 kg. हे जे आहे ते 1 kg आणि तिसरं जे आहे ते वेट 2 kg. असे वेट वाढत वाढत राहतील. एकतर तुम्ही डंबेलच्या मदतीनं करू शकता, जे 0.5, 1 kg किंवा 2 kgच्या मदतीनं, किंवा वेट कप्सनी करू शकता. आता आपण पेंडुलर एक्सरसाइज किंवा कॉडमन एक्सरसाइज चालू करताना आपण मगाशी बोलल्यासारखं जे वेट कप होते ते पेशंटच्या आपण मनगटाच्या इथे बांधले. आता जर तुम्ही घरगुती पद्धतीने करत असाल तर साधारणतः तुम्ही रफली 1-1.5 किलोचं किंवा 2 किलोचं हातात वजन घेऊ शकता. माप चालेल किंवा वजन चालेल किंवा दगड चालेल. तर त्यासाठी बेसिकली काय राहतो, पेंडुलर एक्सरसाइजसाठी पेशंटला असं कॉर्नरवरती थांबायला सांगायचं. त्याचा डावा हात जो आहे तो टेबलवरती किंवा कोपऱ्यावरती असं ठेवू शकतो. आता आपण फ्रोझन शोल्डर ह्या कंडिशनसाठी या उजव्या हातासाठी बघतोय. तर काय करायचं, पेशंटला दोन्ही पायांमध्ये अंतर ठेवायला लावायचं, कमरेतून सावकाश झुकायला लावायचं, हात पूर्ण लूज सोडशील वजनासोबत आणि पूर्ण क्लॉकवाईज मुवमेंट कर. घड्याळाच्या काट्याच्या दिशेने एकदा गोल फिरव. ओके, हां, परत उलट्या साईडने गोल फिरव. आता हे रिपिटेशन करताना शक्यतो 25-30 जेवढं तुम्हाला मॅक्सिमम करता येईल तेवढं रिपिटेशनमध्ये करू शकता, क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज. हा पहिला एक्सरसाइज झाला. दुसरा, आता दोन्ही पाय जवळ घे तुझे. दुसरा, हात पुढे आणि पाठीमागे, पूर्ण हात तुझ्या वजनासोबत लूज सोड. 2, 3, बरोबर, पूर्ण खालीवरती 2 झाले. तिसरा, हात पूर्ण आत आणि बाहेर, बरोबर, पूर्ण हात फ्री सोड तुझा, ताकद नसल्याने पूर्ण सोड पूर्ण. हा, आता जनरली हा व्यायाम करताना ज्याला लो बॅक पेन आहे किंवा ज्याला पाठदुखीचा त्रास आहे, ते करताना जर जर दुखत असेल तर ते जनरली थोडंसं उभं राहून हलक्या हलक्या ह्याच्याने करू शकतं. आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण जे बघितले एक्सरसाइज, ते active range of motion exercise होते, म्हणजे जे की पेशंट स्वतः करू शकत होते. दुसरा जो होता तो आपला होता तो वॉन्ड एक्सरसाइज, म्हणजे आपण काठीच्या मदतीने केले, तो दुसरा प्रकार होता. आणि तिसरा जो पाहिला आपण, जो पेंडुलर एक्सरसाइज, ज्याला आपण कॉडमन एक्सरसाइज म्हणतो, जे की आपण वेट कपच्या किंवा वजनाच्या मदतीने केले, ते व्यायाम आपण आज पाहिले तीन टप्प्यांमध्ये. जे काही पुढचे व्यायाम आहेत खांद्याचे किंवा फ्रोझन शोल्डरचे व्यायाम आहेत, आपण ते पुढच्या व्हिडिओमध्ये अजून संदर्भात बघून घेऊ.